सर, नांदेडचे आपले डीलरचं नाव सांगा.
महालक्ष्मी कशी सेवा केली.
महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र.
महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र या आपलं भूमी पॉवर नावाची बॅग सरांनी आणली होती भयानं, आहे का नाही?
हं. आणले हो सर.
आणि हे टाकली इथं टरबुजाला. आता इथं तुम्हाला टरबुजाचं बी लावल्यामुळं काही बी उगवण झाली, काही उगवण नाही, पण भूमी पॉवरची बॅग त्यांनी बेडमेट टाकली होती आणि नंतर टरबुजाचं उत्पादन जास्त निघण्याची शक्यता दिसना झाल्यावर त्यांनी त्याच ठिकाणी आपण वांग लावलं.
झाली नाही त्याच्यामुळे आपण हे वांगला होतं भेट.
तर आता वांग्यामध्ये तुम्हाला हे प्रोडक्ट वापरल्यामुळं, हे बॅग टाकल्यामुळं काय फरक आहे?
हं. हा हा, फरक वाटतेच तसं वाटणार.
उंची
हा उंची एक समान उंची काही बघा ना तुम्ही, ह्या कडेपासून या कडेपर्यंत असं बघा एक समान बिलकुल
एक समान आहे. हा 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 आणि जे जे काही समजा टरबूज लागले तर ते टरबूज सुद्धा हा याने हा याने उगवण झालं नाही म्हणून ह्याचे कुठलंही लक्ष दिलं नाही,
एकदम क्वालिटी बघा ना त्याची. टरबूज कमी राहू द्या, माल कमी राहू द्या, क्वालिटी त्याची. कुठलं कुठं कुठलीच फवारणी नाही अजून, काही काहीच केलं नाही मी त्याला.
काही खर्चच केला नाही त्यांनी, तरी पण तिथं जे आलंय ते चांगलं आलंय.
हा ते चांगलं आले त्याच्यातच समाधान वाटतं.
आणि हा आता वांग जर बघायचं म्हटलं तर ह्या वांग्याला फुटवा बघा किंवा हे फुलं बघा भाई, एवढ्या लवकर किती सहा महिन्यात सहा महिन्यात ह्याच्या अगोदर कधी फुल एवढे फुल नाही.
सव्वा महिना झाला, सव्वा महिना खाली नाही नाही एवढे बेगीन नाही फुलं नाही एवढे नाही.
तर दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं काय आहे तर एक समान प्लॉट आहे, कोणतेही झाड
एक समान म्हणजे कुठं बघायला एकही कमी जास्त उंची नाही. हलकं रान खाल्लं भारी आहे समजा, खाल्लं रान भारी आहे मग का वरी वर रान काय तो काय वरी पण ते सारखंच आहे.
हा वेगळा सरकार आहे. आता सगळ्यात महत्वाचं इकडे दाखवा सर, इथं भैयाने काय केलं तर एका लाईनला आपलं प्रोडक्ट वापराय नाही,
हां ते घालू नका वापर हे इकडे
कोणती?
ह्या लाईनला वापरलं नाही.
इकडे इकडे खातच वापर नाही आपण.
कडाच्या.
हां
आणि विशेष म्हणजे ह्याला वापराय नाही,
हां.
हा नाही
पण पंधरा दिवस अगोदर
लावलेलं आहे.
लाव ह्याच्या अगोदर पंधरा दिवसाचा आहे ते. म्हणजे त्याला दीड महिना झाला,
लावलेलं आहे. हा ह्याला दीड महिना झालेला आहे आणि ह्याला सव्वा महिना झालेला आहे.
सव्वा महिना.
तर या साईडला या इथं भूमिपावर वापरलेला आहे.
हां. हां.
ठीक आहे, वांगे लागायला सुरू झाले सर. बघा ना, ते काय
कुठे दाखवा बरं.
<laughs> वांग दाखवा त्याला, हे पहिलं वांग आहे हो का, हे वांग आता
हो का, हो का, हो का, हो का.
हां.
सुरू झालेलं आहे. तर हा फरक आहे. तर भैया भूमिपावरची बॅग वापरून थांबा
नंबर आहे म्हणा. वाप वापरायचे म्हणजे समाधान म्हणजे इथून पुढे त्याच्याशिवाय वापरतच नाही मी. बघा मग मग म्हणशाल तुम्ही.
<laughs> आता.
हा.